नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो. आपण अ, परवा दिवशी आपल्या युट्यूब चॅनलवरती एक बांबूचा व्हिडिओ अपलोड केला होता. जी बांबूची तोड चालू होती तीच आता ट्रकमध्ये भरून अ, आपल्या नर्सरीमधून हा बांबू निघालेला आहे. अ, ह्या दादांनी आपल्याकडून तो बांबू घेतलेला आहे. आपण त्याच्यामध्ये परवा दिवशी सांगितलं तसं ह्याची एजंट कडून आपण तोड करून घेतलेली आहे, व्यापारी तोड घेतलेली आहे, म्हणजे त्यांच्या माणसांनी येऊन तो बांबू तोडलेला आहे आणि तो लोडी देखील त्यांचं त्यांनी केलेला आहे. फक्त आपण पैसे घ्यायचे असं मी परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने आपण केलेला आहे. नर्सरीमधून हा आज बा दोन हजार बांबू गाडीमध्ये लोड होऊन निघालेला आहे. आपण अ, पाहू शकताय बांबू कशा पद्धतीने लोड केलेला आहे. त्या दादांकडून आपण याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊयात. दादा, आपल्या नर्सरीतून बांबू किती मिळाला तुम्हाला?
तरी सतरा ते अठराशे बांबू मिळाला.
हा सतराशे अठराशे बांबू आहे. हा किती फुटी कणका केलाय तुम्ही?
आठ फुटी.
ह्याचा रेट काय दिलाय तुम्ही अठरा फुटाचा?
अठरा फुटाला आम्ही चाळीस रुपये रेट दिला.
चाळीस रुपये रेट दिलाय. ही सगळी माणसं तुमची होती, तुमचं तुम्ही तोडून घेतलेलं आहे.
होय, हो बरोबर.
हा लोडिंग देखील तुमच्या तुमच्या माणसांनी केलेला आहे.
आमच्या माणसानेच केलेलं लोडिंग.
हे शेतकऱ्यांना आपल्याला दाखवायचं होतं की व्यापारी तोड घेतली तर त्यांची माणसं आणून ते तोडत असतात, त्यांचं ते लोडिंग करत असतात व घेऊन जात असतात. आपण फक्त त्याला पाणी द्यायचंय आणि बांबू वाढल्यानंतर तो कट केल्यानंतर त्याचे पैसे घ्यायचे, बास. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.